मी यूट्यूबच्या थंबनेलला असं टाकलं आहे की तुम्ही सोशल मीडियाचा वापर म्हणजे timepass न करता त्यातून तुम्ही पैसे कमवू शकता. तर ते कसं आणि कसं शक्य आहे या बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला माहीत आहेत, मला माहिती आहे. पण बघा, आजच्या ह्याच्यामध्ये एवढं सर्व काही होतं ना की सोशल मीडियावर नुसता timepassच चालू आहे, बरोबर की नाही? असेच आपले कितीतरी वेळ रील्स स्क्रोल करण्यामध्ये जातात, व्हिडिओ बघण्यामध्ये जातात. तर जर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू केलात आणि एंडपर्यंत बघितलं तर नक्कीच तुम्ही आजपासून सोशल मीडियावर timepass करणं बंद करा. नमस्कार मित्रांनो, मी धनश्री तुमचं अगदी मनापासून स्वागत करते नवीन एका व्हिडिओमध्ये. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की सोशल मीडिया म्हणजे timepass करायला पाहिजे का त्यातून काहीतरी काम पण करता येतं, बरोबर? तर बघा, प्रत्येक म्हणजे आता असे जे क्रिएटर आहे आणि ह्या व्हिडिओची आयडिया कुठून आली तर मी एकदा असंच मोबाईलमध्ये स्क्रोल करत होते, तर त्यावेळेस मला एक व्लॉग म्हणजे व्लॉगिंगचं चॅनल आहे, त्याचं नाव नाही घेणार मी इथे. तर ते व्लॉगिंगचं चॅनल मी डेली बघायचे काही महिन्यापूर्वी म्हटलं तरी चालेल, म्हणजे 4-1 महिन्याआधी मी ते फक्त स्क्रोल करून त्याचे व्हिडिओ बघायचे. बट असंच बघता बघता माझ्या भावाने मला एकदा सजेस्ट केलं की तू हे बघतेस कशाला, इथून तुला मिळतंय काय? कारण खरंच फ्रेंड्स, तुम्ही एवढं काही कॉन्टेंट कन्झ्युम करत आहात ना आता की त्यातून तुम्हाला फायदा होणार आहे, नुकसान होणार आहे, की ते तुमच्या बेनिफिट आहे की फक्त बघायचं म्हणून बघायचं, सबस्क्राईब केलंय चॅनलला, नोटिफिकेशन आलं म्हणून व्हिडिओ बघायचं, असे बरेचसे जण आहेत. तुम्ही त्यांचे व्हिडिओ बघून त्यांना तर इन्कम चांगल्या प्रकारचा जनरेट करता, ज्याने ते त्यांची लाईफस्टाईल त्यांनी यूट्यूबच्या माध्यमातून किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांनी चेंज केली. आणि चेंजच नाही तर कंप्लीट म्हणजे पूर्ण आयुष्याचा कायापालट ज्याला म्हणतात, त्यांनी त्यांच्या या म्हणजे कॉन्टेंट क्रिएटर म्हणून जर्नीमध्ये त्यांनी केला आहे. आणि तुम्ही काय केलं, तुम्ही आहे तिथेच आहात, बरोबर की नाही? पण आता तुम्हाला मी काही आयडिया तुम्हाला देणार आहे ज्यातून तुम्हाला थोडं तरी म्हणजे नॉलेज मिळेल की सोशल मीडियावर काम कसं करायचं आणि इन्कम चांगला कसा जनरेट करायचा. बघा, सोशल मीडियामध्ये पहिले तर येतं फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब आणि लिंक्डइन. लिंक्डइनला आपण थोडं साईडला ठेवूयात, आधी आपण या सर्व प्लॅटफॉर्मचं बघूया. जसं की यूट्यूबवर सर्वांनाच माहिती आहे की एक आपण चॅनल क्रिएट करू शकतो आणि त्यानंतर आपण व्हिडिओ अपलोड करायचे आणि एक मॉनिटायझेशनचा क्रायटेरिया कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला पेमेंट हे चालू होतं. इंस्टाग्रामचं पेड collaboration असतात, बार्टर collaboration असतात, यातून तुम्हाला इन्कम चांगला जनरेट होतो. त्यानंतर फेसबुकचा पण मॉनिटायझेशनचा क्रायटेरिया आहे, त्यातून पण तुम्ही एक चांगला इन्कम, तुमचा रेव्हेन्यू तुम्ही घेऊ शकता. हे तीन ऑप्शन्स मी तुम्हाला इथे सांगितले. बट या व्यतिरिक्तचं ऑप्शन ते म्हणजे की सोशल मीडिया मॅनेजमेंट. बघा, तुम्ही जे सोशल मीडिया त्यांचे अकाउंट, समजा तुम्ही हा व्हिडिओ बघताय तर माझे अकाउंट तुम्ही सोशल मीडिया म्हणजेच फेसबुक आणि इंस्टाग्रामला पण तुम्ही बघू शकता की म्हणजे आपल्याला एक आवड असते ना की याचे लाईफस्टाईलचे व्हिडिओ, तर आपण त्याच्या लाईफस्टाईल बघण्यासाठी त्यांना सबस्क्राईब करतो, फॉलो करतो, त्यांचे फॉलोअर्स वाढतात. पण तेच काम तुम्ही पण करू शकता. बघा आता सपोज मी एक आहे ब्युटिशियन, ब्युटी म्हणजे मेकअप आर्टिस्ट आहे, राईट. तर माझं म्हणजे ऑफलाईन पण आहेच ऑर्डर्स आणि त्या व्यतिरिक्त माझं ऑनलाईन चॅनल आहे, त्यानंतर खूप असं म्हणजे प्रसिद्धी झालेली आहे आणि सगळ्यांना माहिती, ठीक आहे. पण आता मला माझ्याकडे तर एवढा वेळ नाही की मी माझ्या ज्या क्लायंट्स आहेत त्यांना पण बघू, ठीक आहे, पार्लर रिलेटेड जे पण असेल ते, आणि प्लस मी व्हिडिओ शूट करायचा, एडिट करायचा, सगळं काही करून मी माझ्या सोशल मीडियावर पण मीच टाकू विथ कॅप्शन वगैरे एवढं सगळं हेडिंग, ठीक आहे. तर यासाठी मी काय करेल की एका माणसाचं हायरिंग करेल की ते माझे जे सोशल मीडिया जे मॅनेज करतात, सोशल मीडिया पूर्ण माझं मॅनेज करणार. म्हणजेच काय, इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब सर्व काही. फक्त मी त्यांना माझा व्हिडिओ देणार, अपलोड किती वाजता करायचा, कॅप्शन काय टाकायचं, इथपासून ते सर्व काही गोष्टी तेच करणार. त्याला म्हटलं जातं फ्रेंड्स सोशल मीडिया मॅनेजमेंट. जर तुम्हाला याच्यामध्ये खूपच आवड असेल तर तुम्ही या गोष्टी करू शकता. दुसऱ्याचे सोशल अकाउंट्स तुम्ही हँडल करू शकता, पण त्याला तेवढी त्याची स्पेस आणि सर्व काही गोष्टी तुम्ही त्याला तेवढे द्यायला पाहिजे. पण बघा, ज्या प्रकारे तुम्ही म्हणजे इतरांच्या अशा कुठल्याही प्रकार, असं नाही म्हणत मी तुमचा टाइम वेस्ट होतोय, तुम्ही जो टाइम इन्व्हेस्ट करताय ना त्यातून तुम्हाला काही ना काहीतरी प्रोडक्टिव्ह म्हणजे मिळतंय का हे तुम्हाला बघणं गरजेचं आहे, ठीक आहे. फक्त बघतो आता का काही जण तर असतात की चल थोडासा वेळ 5 मिनिटं रील्स बघू म्हणून मोबाईल घेतात आणि ते 2-2 4-4 तास त्यांचे ते रील्सवरती, इंस्टाग्रामवरती किंवा यूट्यूबच्या शॉर्ट्सवरती ते घालवतात. पण हे खरोखर खूपच चुकीचं आहे. मी याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये पण मी बरेचसे ऑप्शन्स तुम्हाला सांगितलेले आहेत की तुम्ही काय काय करू शकता घर बसल्या. आणि या व्हिडिओमध्ये अजून एक नवीन ऑप्शन सांगितला, तो म्हणजे सोशल मीडिया मॅनेजमेंट. आणि हे पण तुम्हाला नसेल करायचं तर तुम्हाला सिम्पल, आता बघा काही जे क्रिएटर आहेत त्यांची जी डे टू डे लाईफ आहे, सकाळी उठल्यापासून रात्री झोपण्यापर्यंत सेम लाईफ फक्त त्यांनी एक मोबाईलच्या कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर करून एका व्हिडिओच्या माध्यमातून यूट्यूबवर टाकली आहे, त्यातून ते एवढा चांगला रेव्हेन्यू जनरेट करत आहेत. असे बरेचसे यूट्यूब चॅनल आहेत व्लॉगिंगचे ज्यातून चांगला इन्कम मिळू शकतो. तर तुम्हाला जर आवड असेल तर तुम्ही या सर्व गोष्टी करू शकता. आणि यूट्यूबवर जर तुम्हाला यायचं असेल तर खरंच हे खूप चांगलं प्लॅटफॉर्म आहे, फक्त थोडीशी जास्त मेहनत लागते की बघा कुठे पण तुम्हाला काम जर करायचं आहे तर तुम्हाला मेहनत तर लागणारच आहे. आणि जर आज समजा मला असं वाटतं जर मी माझं चॅनल ओपन केलं नसतं तर माझं चॅनल मोनेटाईज नाही झालं आहे, बट तरी पण मला काही माध्यमातून हे इन्कम हे येतं आहे, तर मग ते पण इन्कम नसतं आलं, ठीक आहे, असं मला तरी वाटतं. त्यामुळे तुम्हाला जर आवड असेल सोशल मीडिया मॅनेजमेंट म्हणून काम करण्याची तर फटाफट DMs करा सर्वांना की जे पण इंटरेस्टेड असतात त्यांना, आणि तुम्ही त्यांच्या थ्रू काम करून घेऊ शकता, ठीक आहे.
किंवा तुम्ही स्वतः त्यांच्यासाठी काम करू शकता. दोघांमधून एक ऑप्शन असतो. आणि आता मला तरी असं वाटतं की हा जो व्हिडिओ माझा बघत आहे सर्वजण, त्यांना सर्वांना म्हणजे work from home करायचं असेल किंवा काय, त्यासाठी तुम्ही या व्हिडिओला क्लिक केलेला आहे, बरोबर. पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये काय शिकायला भेटलं ते मला कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला असेल फ्रेंड्स तर व्हिडिओला एक लाईक करा. आणि खरंच तुम्ही Social media वर timepass करत असाल तर timepass करणं आजच थांबवा, काहीतरी प्रोडक्टिव्ह बघा. असं नाही की बघायचंच नाही, बघा पण timepass करू नका. जास्त वेळ बघायचं नाही, आपल्या मेंदूवर पण खूप जास्त परिणाम त्याचा होत असतो. चला तर मग भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. Thanks for watching, bye.